नमस्कार, मी Chhaya Gole, Gold Director of WeRmore Solution Private Limited Company. आज आपण एक फीडबॅक घेणार आहे. माझी मैत्रीण आहे संगीता चोरगे, यांना एक आपल्या Berry Pluse आणि All In Oneचा खूप छान फीडबॅक आला. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूया की त्यांनी कशासाठी घेतलं आणि त्यांना कसा रिझल्ट आला. संगीताताई, तुम्ही सांगा तुम्हाला ह्या प्रोडक्टचा कसा रिझल्ट आला?
मला पाठीमध्ये गाठ आलेली चरबीची, खूप त्रास होत होता. डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करायला, पण मला कळलं की आयुर्वेदिक औषधं भेटतात, तर मी ताईंना विचारलं की काय औषधं आहेत का, ते बोलले आहेत. तर मी घेतली ते औषधं. मला एक महिन्यातच रिझल्ट खूप छान आला आहे आणि मला खूप बरं वाटते आता. इतकं छान वाटते की मी आता एकदम असं एक यानं झाली, छान वाटायला लागले.
आणि तुम्हाला डॉक्टरने काय सांगितलेलं?
खूप ऑपरेशन करायला सांगितलेलं की 4 दिवसात ऑपरेशन करा, किंवा खूप वाढली होती आणि मला बसता येत नव्हतं किंवा झोपता पण येत नव्हतं, इतका मला त्रास होत होता.
आता हे घेतल्यापासून तुम्हाला कसा रिझल्ट आला?
एकदम छान वाटते खूप, एकदम असं पूर्णपणे गाठ विरघळली आहे, पूर्ण प्लेन असं पाटाणीच झाले एकदम पाठीमध्ये.
हां, तर ह्यांना आपण Berry Pluse आणि All In One हे दोन फूड सप्लिमेंट दिले आणि ह्याचा खूप छान रिझल्ट आला. तर thank you WeRmore, thank you Vikas sir, thank you Priya ma'am, thank you Dhananjay Patil sir, thank you.